जबरी चोरी, घरफोडी,चैन स्नॅचिंगचे 16 गुन्हे उघड. गुन्ह्यात 26 मोबाईल जप्त, एकूण 35,25,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. पोलीस अधीक्षक सुनील घुगे. सांगली जिल्ह्यातील विविध गावात झालेल्या जबरी चोरी, घरफोडी,चैन स्नॅचिंगचे 16 गुन्हे उघड करण्यात आले आहेत. तसेच 26 मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. या गुन्ह्यात एकूण 35,25,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे, अशी माहिती सांगलीचे पोलीस अधीक्षक सुनील घुगे यांनी दिली आहे. आष्टा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोने, दुचाकी आणि मोबाईल चोरी झाली होती. या प्रकरणी 5 आरोपींना अटक करून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोने आणि चांदीचे दागिने चोरीला गेले होते. या प्रकरणी 4 आरोपींना अटक करून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तासगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोने आणि चांदीचं प्रमाण आणि दुचाकी गाडी चोरीला गेली होती. या प्रकरणी 2 आरोपींना अटक करून मुद्देमाल जप्त करण्यात आला. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोन्याचे दागिने आणि रोकड रक्कम चोरीला गेली होती. या प्रकरणी 2 आरोपींना अटक करून मुद्देमाल जप्त करण्यात आला. महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीला गेलेले 26 मोबाईल हस्तगत करण्यात आले असून 3 जणांना अटक करण्यात आली आहे.
सांगली जिल्ह्यात मागील काही दिवसांमध्ये जी प्रॉपर्टी ऑफेन्सेस दाखल होती, मालाविषयक गुन्हे दाखल आहेत, ते आता उघडकीस आलेली आहेत. यामध्ये 5 चेन स्नॅचिंग, 7 घरफोड्या, 2 वाहन चोरी, 2 जबरी चोरी आणि 26 मोबाईल ही पोलीस विभागानं हस्तगत केलीत. यामध्ये एकूण 9 आरोपी आणि साधारणतः 35,17,400 रुपये इतका किमतीचा मुद्देमाल ही जप्त करण्यात आलेला आहे. ही सर्व गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत. मागील काही दिवसांमध्ये ही दाखल झाली होती, आमच्यासमोर ते आव्हान होतं आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, त्याचबरोबर स्थानिक पोलिसांचं गुन्हे प्रकटीकरण पथक यांनी ही चांगली भरीव कामगिरी केली आहे. यामध्ये आम्ही प्रयत्न करत आहोत की जास्तीत जास्त आपल्याकडे ही गुन्हे दाखल होत आहेत ते उघडकीस येतील आणि संपूर्ण 100% मुद्देमाल या गुन्ह्यांमधला आम्हाला हस्तगत करता येईल. तसंच या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठीही आपण सातत्यानं कोम्बिंग ऑपरेशन करतो आहे. आरोपींचा जे रेकॉर्डवरचे आरोपी गुन्हेगार आहेत त्यांचे आदानप्रदान आपण करतो आहे, जेणेकरून यांच्यावर आमचं लक्ष राहील. आणि सर्व नागरिकांना मी आश्वस्त करतो, पोलीस विभाग काम करत आहे. आपणही काही जागरूक नागरिक म्हणून काही गोष्टींची खबरदारी घेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, आपण जास्त दिवस घर बंद करून बाहेर जाणार असाल तर त्याची माहिती स्थानिक पोलीस स्टेशन आणि आपल्या शेजारी आपले जे शेजारी आहेत त्यांच्याकडं पण असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या भागामध्ये आम्ही रात्रीच्या वेळेला गस्त असेल किंवा इतर वेळेला हे पोलीस गस्त चांगल्या पद्धतीनं ठेवू. त्या भागामध्येही आपलं फिक्स पॉईंट आम्हाला नेमणं सोपं जाईल. स्थानिक ग्रामरक्षक दल आहे, तंटामुक्त समिती आहे आणि पोलीस पाटील संघटना आहेत, यांच्याही मदतीनं आम्ही ग्रामीण भागामध्ये लक्ष ठेवून आहोत आणि अशा प्रकारचे गुन्हे घडणार नाहीत किंवा काही दाखल झाले असतील तर त्याला आपण तात्काळ उघडकीस आणण्याचे प्रयत्न करतोय. धन्यवाद.
पोलीस ताई आणि पोलीस.